आज आपण पालक आणि पोहा वापरून मस्त असा टेस्टी आणि हेल्दी नाश्ता बनवणार आहोत. त्यात आपण भरपूर व्हेजिटेबल्स ॲड करणार आहोत, त्यामुळे अतिशय तो हेल्दी आहे. नाश्त्याला बनवा, मुलांच्या टिफिनमध्ये द्या आणि जर स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर रात्रीच्या जेवणातसुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. झटपट होतो आणि सर्व साहित्य घरातच असतं, वेगळं असं काही आपल्याला आणायची गरज नाही. चला तर मग फटाफट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याकरता मी घेतलं एक बाऊल आणि त्यात आपण घालायचं 1 कप रवा. आता रवा आता कुठलाही घेऊ शकता, जो घरात असेल, बारीक किंवा जाड. नंतर अर्धा कप आपण त्यात घालायचं दही. दही आंबट दही घ्यायचं नाही. नंतर आपण त्यात घालायचं पाणी आणि पाणी घालून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी सुरुवातीला खूप पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपलं बॅटर हे पातळ होता कामा नये. त्यामुळे पाहिजे तेवढं पाणी घालायचं आणि हे मिक्स करायचं. तर दह्यात मी रवा छान असा मिक्स करून घेतलेला आहे आणि आता हा झाकून ठेवायचा एक 5 मिनिटाकरता. तर रवा आपला छान फुलतो. मी इथे मिक्सरच्या भांड्यात घेतला आहे 0.75 कप पोहा, भिजवलेला पोहा. थोडेसे खोबऱ्याचे काप घेतले असतील तर घ्या, नसतील तर नाही असले तरी चालेल, काही फरक पडणार नाही. थोडं पाणी घालून मस्त याची स्मूथ आपण पेस्ट तयार करून घेऊया. थोडं पाणी घालायचं आणि मस्त असं वाटून घ्यायचं. 5 मिनिटांनी आपला रवासुद्धा छान असा भिजलेला आहे, छान असा मुरलेला आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडं पाणी घालायचं आणि पाणी घालून हे छान मस्त असं एक मिनिटभर आपण फेटून घेऊया. छान असं मिनिटभर आपण फेटून घेऊया. पाणी अगदी लागतं लागतं पाणी घालायचं आणि नंतर आपण यात घालायचं पोहा. जो पोहा आपण बारीक केलेला होता मिक्सरमध्ये वाटून, तो पोहा आपण यात घालायचा. छान अशी पाणी घालून स्मूथ पेस्ट करायची त्याची आणि हा पूर्ण पोहा आपण रव्यामध्ये मिक्स करायचा आणि हे सुद्धा आपण मस्त असं मिनिटभर आपण फेटून घेऊया. मिनिटभर फेटल्याने काय होईल, आपलं हे बॅटर मस्त असं हलकं होईल. त्याकरता हे मिनिटभर मस्त आपण फेटून घ्यायचं. आणि आता आपण यात काही मसाले घालायचे. तर अर्धा छोटी चमचा मी जिरं घातलं आहे, अर्धा छोटा चमचा मी काळी मिरी पावडर घातलेली आहे. थोडंसं आपण त्यात चिली फ्लेक्स घालायचं आणि थोडंसं त्यात घालायचं किसलेलं आलं. आलं किसून घ्यायचं, किसलेलं आलं घालायचं. नंतर आपण त्यात घालायचे 3-4 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या. मीठ घालायचं अगदी चवीनुसार, गरजेनुसार. आणि हे सर्व आपण मिक्स करायचं. सुरुवातीला हे मसाले घालून छान असं मिक्स करायचं, म्हणजे काय होणार, या मसाल्याचा सर्व फ्लेवर आपल्या बॅटरमध्ये उतरेल. तर हे अर्धा मिनिटभर आपण मस्त असं फेटून घ्यायचं.
आणि आता आपण यात काही व्हेजिटेबल्स ॲड करूया. तर मी इथे घेतलं एक छोटा कांदा, बारीक कापलेला कांदा छान असा बारीक कापायचा. अर्धे शिमला मिर्च घेतले, थोडं गाजर घेतलं आहे. आता मस्त गाजर आले आहेत बाजारात. आणि एक मोठा वाटी मी पालक घेतलेली आहे. पालक स्वच्छ धुवून घ्यायची आणि कापून घ्यायची. आणि आता हे सर्व आपण मिक्स करायचं. अजून कुठल्या व्हेजिटेबल जर तुम्हाला यात ॲड करायचे असेल तर करू शकता. आता हे सर्व मिक्स करायचं. यात तुम्ही थोडं पनीरसुद्धा घालू शकता. पनीर छान असं किसून घ्यायचं. त्याने काय होणार, आपला नाश्ता अजून जास्त हेल्दी होईल. पण प्रत्येक वेळी पनीर आपल्या घरात असतंच असं नाही. अशा वेळेला एक छोटा बटाटा, कच्चा कच्चा छोटा बटाटा किसून घातला तरीही चालेल, नाही घातला तरीही चालेल. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं मस्त. नंतर आपण यात घालूया अर्धा छोटा चमचा इनो आणि थोडंसं पाणी घालायचं आणि हे परत अर्धा मिनिट आपण फेटून घ्यायचं. इनो घातल्याने काय होणार, आपलं हे बॅटर मस्त असं हलकं होईल, छान असं फ्लफी होईल, थोडं पातळ पण होईल. इनो नाही घातला तरीही चालेल, पण इनो घातला तर आपला हा जो नाश्ता आहे तो छान असा नरम होईल. त्यामुळे मी अर्धा छोटी चमच्याभर मी इनो घातलेला आहे. पॅन ठेवलं आहे गॅसवर आणि त्या पॅनला लावायचं थोडंसं तेल, अगदी थोडंसं तेल ब्रशने आपण फक्त ग्रीस करून घ्यायचं. नंतर बॅटर घालायचं 1 ते 1.5 चमचा, छान असं पसरून घ्यायचं. आणि तुम्ही बघितलं असेल मी किती तेल लावलं आहे पॅनला, अगदी 3-4 थेंब तेल आपण फक्त पॅनला आपण ग्रीस करून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं एक 30 सेकंदाकरता. 30 सेकंदांनी आपण झाकण काढून घ्यायचं आणि वरच्या बाजूने सुद्धा अगदी थोडंसं, म्हणजे एक 2 ते 3 थेंब तेल फक्त, त्यापेक्षा जास्त नाही आपण वापरायचं. थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आता हे आपण पलटून घ्यायचं. कमीत कमी तेलाचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग आला आहे, मस्त असा सोनेरी रंग आला आहे आणि सगळ्या बाजूनी छान मस्त तो भाजल्या गेल्या, शिजल्या गेलेला आहे. रंग अगदी सुरेख आला आहे. आता दुसरी बाजूसुद्धा अशी 1.5 ते 2 मिनिटे कमी गॅसवर आपण मस्त अशी भाजून घेऊया, शेकून घेऊया. रंग बघा किती सुरेख आलाय, चवीला अगदी अप्रतिम लागतो आणि झटपट होणारा नाश्ता आहे. आणि आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. तर दुसरा आपण असाच बनवूया. फक्त तेल थोडंसं लावायचं, थोडंसं ग्रीस करायचं पॅनला. आणि तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल की सर्व साहित्य फक्त घरातलंच आहे, वेगळं असं आपल्याला काही आणायची गरज नाही. सर्व भाज्या आपल्या घरात असतात, रवा पोहा सर्व घरातच असतं. त्यामुळे हा नाश्ता झटपट होतो आणि टेस्टी तर भरपूर आहे. सकाळच्या नाश्त्याला टेस्टी असल्यामुळे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तो देऊ शकता. किंवा कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला, येतो कधी कधी कंटाळा, अशा वेळी तुम्ही संध्याकाळच्या जेवणातसुद्धा हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर ते दुसरंसुद्धा आपलं मस्त असं तयार झालेलं आहे. यालासुद्धा दुसऱ्या साईडने 2 मिनिटभर कमी गॅसवर मस्त असं आपण भाजून घेऊया आणि काढून घेऊया. रोज प्रश्न पडतो की रोज नाश्ता काय करायचं, तर अशा वेळी हा नाश्ता तुम्ही नक्की बनवा. आणि रेसिपी आवडलीच तर यूट्यूबवर किरण रेसिपीला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपीकरता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.